नमस्कार, मी अभिनेत्री साक्षी नाईक. KISANDEV MARATHI FILM PRODUCTION निर्मित दोन शॉर्ट फिल्म तयार होणार आहेत. लहानपण दे ग देवा आणि दगड देव झाला कसा, अशा दोन या शॉर्ट फिल्म आहेत. आणि या ज्या शॉर्ट फिल्म आहेत त्याच्यासाठी वयोमर्यादा नाही आहे. वय वर्ष 6 ते 90पर्यंत कोणीही शॉर्ट फिल्ममध्ये सहभागी होऊ शकता. ते लहान मुलापासून ते मोठ्यांपर्यंत, वयस्कर काका काकूंपर्यंत, आजी आजोबांपर्यंत ह्या शॉर्ट फिल्ममध्ये अभिनय करायची संधी यांना मिळू शकते. ह्याचे जे शूटिंग आहे ते मुंबई, पुणे, पंढरपूर अशा काही भागांमध्ये होणार आहे. सो जे इच्छुक असतील ह्या शॉर्ट फिल्ममध्ये सहभागी होण्यासाठी त्यांनी ह्या नंबरवरती, खाली दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. जे इच्छुक असतील त्यांनी फॉर्म भरा, त्या नंबरवरती जा, तुम्ही मेसेज करा, तिथून तुम्हाला ते सर फॉर्म वगैरे फिलअप करायला पाठवतील. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची संपूर्ण माहिती भरायची आहे. म्हणजे एक फोटो लागणार आहे तुमचा, त्याच्यामध्ये तुम्ही राहताय कुठे, तुमचा कलर, तुमची हाईट, तुमचा ॲड्रेस वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये भरायच्या आहेत. आणि मानधन तुम्हाला हवं आहे की नाही हे सगळ्यात मेन तुम्हाला फिलअप करायचं आहे. त्यात गोष्ट म्हणजे ऑडिशन व्हिडिओ एकदम परफेक्ट आणि छानपैकी बनवून पाठवा. ऑडिशन व्हिडिओ, फोटोज तर झाले, व्हिडिओज पण झाली, तुम्हाला मानधन हवं आहे की नको या सगळ्या गोष्टी तुम्हाला फिलअप करायच्या आहेत. मग त्यांच्यापर्यंत तुम्हाला ती माहिती पोहोचवायची. जर तुम्ही त्या कॅरेक्टरमध्ये बसत असाल तर तुम्हाला तिथून फोन येऊन जाईन तुमच्या ऑडिशन व्हिडिओ बघून. आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. धन्यवाद.